आमचा शंभू अशी कुणाला पी देत नाही बरं का, पण त्याला जर काय पाहिजेत असेल तर बघा आता कशी पी देते. तुलाही पाहिजे तू आहे बघा आता ही पाहिजे. आधी पी दे, आधी पी दे, पी दे, मग देते ही तुला. पी दे की मग नाही देणार. जा, हे द्यायचंय का? पी दे आधी, आधी पी दे, आधी पी दे की मग नाही देणार. हो नाही देणार. हाच तसाच तसाच बस तिकडच. व्हिडिओ चालू केलाय माहिती आहे त्याला. धर, हा धर, खेळाय हो कसं, हो कसं. पी दे आधी, आधी पी दे की. हा <laughs> अजून एक, अजून एक, अजून एक, हा अजून एक दे, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून, अजून एक. मग नाही खेळायला जाणार. ओ अजून एक पी दे, अजून एक, मग नाही देणार. जा आता, ओके नाही देणार. धर पी दे आधी, हा मग नाही देणार. ओ <laughs> कसा पी देतो बघितलं का? त्याला जर काय पाहिजे असेल तरच पी देतो. थांब थांब, मुंग्या घेतो, मुंग्या. <laughs> पी देऊन गेला आता. त्याला खेळायला पाहिजे होतं ना तुला, धर, त्याला खेळायला पाहिजेत म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं, कारण तुम्ही जर मजेत नसाल तर मग माझे व्हिडिओ कोण बघल? त्याच्यासाठी तुम्ही सगळे मजेतच असायला हवं, मजेतच राहा, मस्त राहा. तर आधी साईडचं जे वातावरण आहे ते बघा, खूप सुंदर असा मेथी घास नाचतोय डुलतोय आणि त्याच्या मधोमध मी बसलेले. तर माझं इथं चाललं होतं घास कापायचं. घास याच्यासाठी कापत होते मी, तर तुम्ही म्हणसाल कधी घास कापला नाही म्हणजे रानातला, तर घास कापायची वेळ आज माझ्यावर आली होती. कारण असं होतं की आमच्या गावात जी बिरोबा आहे तर बिरोबाची यात्रा होती, म्हणजे सगळ्या गावकऱ्यांची होती. कारण की बिरोबाचं जे मूळ ठाण आहे ते अरेवाडीचं आहे, तर तिकडे एवढ्या लांब जायचं होतं आणि सगळे गावातले म्हणजे सगळ्यांच्या घरचे लोक जे होते ते गेली होती. त्याच्यामुळे काल आमचे आत्या, दादा आणि ते तिघं पण गेले होते यात्रेला. सो मग आता ते घरी असल्यावर कसं असतं ना, ज्याची कामं ते सगळे आपापले जण करत असतात. दादा शेळ्यांचं बघत असतात किंवा मग आत्या शेळ्या सोडून जातात, दादा घास कापतात गायला किंवा मग शेळ्यांना. पण आता ते घरी नव्हते, मग आता घरी नसल्यावर ते काम कोणीतरी करावंच लागतंय ना. सो मग मी घास कापत होते, कारण शेळ्या बांधल्या होत्या. आत्या घरी असल्यावर शेळ्या चारायला नेतात, पण आता शेळ्या आत्या घरी नसल्यामुळे शेळ्या मग सावलीला बांधून ठेवल्या होत्या आणि घास कापायचं चाललं होतं. कोंबड्या पण सोडल्या नव्हत्या. कोंबड्या जर सोडल्या तर मेथी घासात येतात आणि मेथी घास सगळा असा खाली झोपवतात, खातात, सगळा तुडवतात आणि मग नंतरनं तो जर शेळ्यांना कापून टाकला तर शेळ्या खात नाहीत. त्याच्यामुळे कोंबड्या पण सोडलेल्या नव्हत्या. कोंबड्या पण डालूनच होत्या, जाळीमध्ये पॅक बंद होत्या. मग मी घास कापत होते, शेळ्यांना पण टाकायचा होता. इथं चाललं होतं घास कापायचं आणि इळा तर एवढा वाहता होता ना, खूप वाहता होता. मुलं सगळे इकडं तिकडं, मुलं आणू म्हणत होती मम्मा माझ्याकडे दे मी घास कापते. पण म्हटलं बाळा तुला येतो का घास कापायला? मुलांचं लहान असल्यावर कसं असतं ना, प्रत्येक कामात मदत तर करायची असते, जमत तर काहीच नाही बरं का, पण मुलांचं असंच असते. कारण मी पण अशी छोटी होती ना त्यावेळेस मम्मी स्वयंपाक जरी करायला लागली ना तरी मम्मी पशी जाऊन नुसती लुडूबुडू करायची की मम्मी मला पण भाकरी टाकायच्या तिथं, पण भाकरी तर काही जमत नव्हती. मग मम्मी म्हणायची थांब बाळा, मी सगळ्या भाकरी झाल्या ना मग तुला शेवटची भाकरी थापायला देते, असं म्हणत मम्मी सगळ्या भाकरी थापून घ्यायची. कारण मम्मीला पण माहीत होतं हिला काय जमणार नाही लगेच. तसंच मुलं अनुला पण वाटायचं की मी तिला घास कापायला देणार देवावर, पण विळा इतका वाहता होता की ती मलाच भीती वाटायची ती माझ्या हातावर आल्यावर कापायची. त्याच्यामुळे मी काय त्याच्यापाशी विळा दिला नाही, मी घास कापत होते. घास कापून झाल्याच्या नंतरनं परत शेळ्यांना पण टाकायचा होता. आणि सकाळपासूनचं रुटीन काय मी घेतलं नव्हतं, कारण सकाळपासून काय काम होतं आणि मग व्हिडिओ बनवायला काय झालंच नव्हतं. <clears throat> तुमच्या पण शेतात असतो का असा? आणि तुमच्या रानात पण शेळ्या, घरी पण शेळ्या असतील किंवा मग गुरं असतील, असा मेथी घास असेल, तुम्ही सुद्धा कापत असाल कापत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. जर उभा घास असेल तर कापायला काहीसुद्धा वाटत नाही आणि कंटाळासुद्धा येत नाही बरं का. पण जर घास पडलेला असेल तर पडलेला घास कापायला खूप ताण येतो, कारण पडलेला घास उरकत पण नाही. हा घास मी फक्त किती द पाच सहा मिनिटातच कापायचा झालता, अर्धा वाफा कापला होता. एवढा घास कापला तरी पण काय वाटलं नाही, कारण उभा होता घास. आणि आता जा त्याच्या काडी जी होती घासाची ती सुद्धा आता चौथी कापणी असेल त्याची, त्याच्यामुळे मग ती अशी जाड झाली होती. सो त्याच्यामुळे कापायला घास काहीच वाटलं नाही. खूप मजेत घास कापला, खूप छान वाटत होतं उलट, कारण खूप दिवस झाले मी असा घास कापलेला नव्हता. कारण पहिल्या माझ्याकडे म्हणजे शेळ्या हे होत्या त्यावेळेस मी करत होती, पण नंतर ना ती शेळ्या पण नाही ठेवल्या काय नाही, मग सगळं आत्या बघतात, दादा बघतात शेळ्यांचं, मी काय बघत नव्हते. खूप दिवसात आता घास कापत होते, छान वाटत होतं रानातलं वातावरण ते हिरवं. आता रानात कोथिंबीरी असते, जशी रानात जाते मी पण अशी घाशी कापत नाही. आणि खूप छान घास बघा ना, घास इकडच्या साईडला पण घास होता, इकडच्या साईडला पण घास होता, वारं सुटलं होतं त्याच्यामुळे खूप छान असा घास डुलत होता इकडे तिकडे इकडे तिकडे, आणि त्याच्या मधोमध आपण मस्त लहरीत त्याच्या हवेला होतो. मग घास कापायचा असाच खूप छान वाटलं घास कापताना, आणि घास पण कापायचा झाला. घास कापल्याच्या नंतर मला जायचं होतं शेळ्यांना टाकायला, कारण शेळ्या एका जाग्यावर घरी बांधलेल्या नव्हत्या, शेळ्या बांधलेल्या होत्या तिकडे झाडाखाली सावलीला, कारण दिवसभर दारात पण नाही शेळी ठेवू शकत शेळ्या, त्याच्यामुळे मग शेळ्या तिकडे नेल्या होत्या झाडाखाली.
बांधायला सावलीला सावलीलाच बांधलेल्या होत्या. म्हणून मग मी चालली होते आता शेळ्यांना घास घेऊन टाकायला, कारण जिथे शेळी बांधली तिथे नेऊन टाकायचे होते प्रत्येकाला. एक तीन शेळ्या आहेत इथं आणि एक मेंढी आहे. तर आता इथं चाललंय माझं शेळ्यांना घास टाकायचं. आणू पण टाकू लागत होते. आणू म्हणत होते थांब मी पण एका शेळीला टाकते. आणूने तोपर्यंत इकडे टाकला होता का इकडे टाकत होते आणू. आणू म्हणते आ दादू माझ्याकडे पण दाखव ना, मी पण शेळीला घास टाकते. म्हणून दादूने तिच्याकडे कॅमेरा फिरवला. तिला पण खूप छान वाटतं व्हिडिओ काढायला. लहान मुलं जे असतात ते व्हिडिओ पण छान काढतात. आता हा व्हिडिओ माझा पूर्ण व्हिडिओ माझ्या दादूनेच म्हणजे मुलाने काढलेला आहे, तरीसुद्धा खूप छान व्हिडिओ निघलेला आहे. लहान मुलांना फक्त आपण म्हटलं पाहिजेत की बाळा तुला येतो व्हिडिओ काढायला, तू काढ म्हणून. त्यांना जर आपण सारखं म्हणत राहिलो ना की बाबा तुला व्हिडिओ येत नाही काढता, तर मग त्यांना त्यांचं मन नाराज होतं आणि त्यांना वाटतं की मग खरंच बाबा आपल्याला व्हिडिओ नाही काढता येत वाटतं. त्यांना जर म्हटलं ना व्हिडिओ येतो तू काढच, मग काढतात. तर आजचा व्हिडिओ पूर्ण दादूनेच माझ्या काढलेला होता. इथे गुतला पाय माझा आणि एवढ्या जोरात आपटले असते ना, खूप जोरात आपटले असते. शेळी पण गुतली होती. शेळी गुतल्यामुळे तिला टाकता पण यायचा नाही म्हटलं घास, म्हणून पहिले तिला आधी काढलं गुतल्याला आणि नंतर न घास टाकला. इथं सगळ्या शेळ्यांना टाकला होता, फक्त आता एक मेंढी राहिली होती टाकायची, तर तिला टाकायचा होता. आणि तिला टाकल्याच्या नंतरनं जो वाप्यात घास कापून ठेवला होता तो शिल्लक राहिला होता, तो कोंबड्यांना बांधायचा होता, कारण कोंबड्या पण जाळीत असल्यामुळे हिरवा घास असतो आणि कोंबड्यांना पण खायला आवडतो. तर इथं झाडाखाली, चिक्कूच्या झाडाखाली शे मेंढी बांधली होती. तिचं कोकरं पण होतं तिच्याबरोबरच, त्याला काय आम्ही बांधत नाही, ते मोकळंच असतं, कारण ते तिला सोडून कुठं जात नाही. आणि जर त्याला बांधलं तर ते एका जागेवर एवढं ओढ खातं, नुसतं ओरडतं, पाणी पित नाही, खात नाही, नुसतं ओरडत बसतं. कारण त्याला म्हणजे आजपर्यंत जन्मल्यापासून बांधलेलंच नाही त्याच्यामुळे, म्हणून मग त्याला काय आम्ही बांधत नाही, ते मोकळंच असतं, शे मेंढीपाशी खात असतं. तर मग आता सगळ्या शेळ्यांना झाला होता घास टाकायचा. आणि इथं बघा किती छान अशी शेळी खाते, इतकं ताजं तिला वाटत असेल खायला खूप, म्हणजे असं कसं आपल्याला पण गरम भाकरी केली की कसं असतंय, गरम गरम भाकरी खायला छान वाटते, तसंच यांचं पण. आता हे मेथी घास ताजा ताजा कापून टाकला म्हणजे त्यांना किती छान वाटत असेल बाबा खायला सुद्धा ते ताजं ताजं. सगळ्या शेळ्यांना बघा इथं आता खायला टाकायचं झालं होतं. इथं पण शेळी खात होती आणि इकडे पण शेळी खात होती, दोन्ही तिन्ही शेळ्या खात होत्या, मेंढी पण खात होती. त्यांना आता झालं होतं सगळ्यांना. मग तिथून पुढे मी रानात परत गेली. रानात जो घास कापून ठेवलेला होता तो तिथे ठेवलेला. मग म्हटलं आता ह्याच्या आधी पेंड्या बांधून घ्यायच्या, कारण पेंड्या बांधल्यावर बारकी पिल्लं जे आहेत कोंबड्यांची त्यांना घास जरी ओढला ना असा तरी ते पाला पाला तुटतो आणि त्यांना खाता चांगला येतो. आणि जर असा मोकळा जर घास टाकला तर त्यांना खाता येत नाही, कारण ते अख्खी काडी वडतात वाढतात, ते त्यांच्या गळ्यामध्ये गुंतून बसायची पण भीती वाटते आणि बसतेच गुंतून, कारण ते मोकळा जर घास असेल तर त्यांना ओढता येत नाही आणि खाता पण येत नाही. म्हणून मग मी बांधत होते.
कारण दोन कोंबड्यांची छोटी छोटी पिल्लं होती ना, तर दोन्ही कोंबड्यांना टाकायचं होतं, म्हणून मग आधी बांधायचं चाललं होतं. बांधून मग टाकला म्हणजे मग नीट खाता येतो. तर आता इथं पेंड्या माझ्या बांधायच्या झालेल्या आहेत इथं. आणि आता चला आपण जाऊया आधी कोंबड्यांना घास बांधू पिल्लांना. नंतर न शिल्लक अजून घास राहिला होता तो मोठ्या कोंबड्यांना पण बांधून टाकायचा आहे, पण आधी छोट्या पिल्लांना टाकायचं, म्हणून मग आता इथं चालवलंय बांधून. मोठ्या कोंबड्यांना पण बांधून टाकायचं आहे, त्यांना पटकन ओढता येतं. शेळ्यांसारखं नसतंय, त्या शेळ्यांसारखं अख्खं खात नाहीत कोंबड्या, फक्त पाला पालाच खातात त्याच्या. तर आता इथं आमची छोटी जाळीत मस्त अशी पिल्लं आहेत इथं, तुम्हाला दाखवते. ही तर पुढं आधी तर मी कधी दाखवली नव्हती पिल्लं ही, कारण आमच्या आत्याच बघतात सगळं कोंबड्यांचं आणि शेळ्यांचं, मी नाही बघत. पण आता आमच्या आत्या आणि दादा नव्हते, त्याच्यामुळे मग त्याचं कोणीतरी बघावंच लागतं ना कोंबड्यांचं आणि शेळ्यांचं. तर ते आज मी बघत होते कोंबड्यांचं पण आणि शेळ्यांचं पण. तर आता इथं चालले. आणि कोंबडी आहे ना एवढी चावकी आहे ना, असा हाता आतमध्ये घेतला की चावायला बघते. बघ आता चावली माझ्या हाताला, त्याच्यामुळे भीती वाटते कोंबड्यांची सुद्धा. खालची कोंबडी नव्हती बरं का चावत, पण वरची कोंबडी लई चावकी आहे. तिच्या ह्याच्यावरूनच तोंडावरूनच लगेच कळतं ती लई चावकी आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, मी आजचा सगळा व्हिडिओ बाहेरचा, रानातला, शेतातला किंवा मग शेळ्यांचा, कोंबड्यांचा घेतलाय, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
थांब की देतोय मोबाईल, दोन मिनिटं पिलू थांब ना, दोन मिनिटं मग मोबाईल बघू आपण, थांब आणू थांब ना. पण तरी सुद्धा परत आता दिवस मावळलेला आहे, दिवस गेलेला आहे. आहे गप ना. आणि आम्ही आलेलो आहे आता इथं शेळ्या चरते इथं बघा, म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे रानात. आणि खूप छान वाटते बघा इथं, मऊ मऊ सगळे हराळी आहे. पण आमचा शंभू अजिबात खाली पाय सुद्धा ठेवत नाही, कारण त्याला अजिबात असलं गवत हे काय सुद्धा आवडत नाही. पोरं खेळतात आहेत साईडला, पण तो अजिबात मांडीवरून अजून हल्ला सुद्धा नाही. आणि आम्ही इथे बसलो शेळ्या चरतात म्हणून. तर आर्यन पण अभ्यासाला इथे घेऊन आलाय बघा, तुम्हाला दाखवते. अभ्यासालाच रानात घेऊन आलाय, खूप छान वाटतंय. आणि आता बघा तुम्हाला दाखवते, दिवस पण मावळलेला आहे, दिवस गेलेला आहे छान असा. तर आता शेळ्या पण आता चरतात, तर शेळ्यांचं पोट भरलेलं आहे, आता शेळ्यांना घरी न्यायचंय. आणि आम्ही पण आता घरी जाणार आहे, कारण आता दिवस पार जायला लागलेला आहे. पण इथं खूप छान वाटतंय, इथं पार हराळी खूप छान मऊ आहे, पार अनुधेड झोपली,
झोपलं.
लय छान छान हराळी आहे. तर आता चला शेळ्यांचं पोट भरलेलं आहे, आता आम्ही चाललेलो आहे घरी.
चला शेर दीदी.
शेळ्या आल्या का सगळ्या? बघा आता शेळ्यांचं पोट भरलेलं आहे आणि आम्ही आता चाललोय शेळ्यांना घरी घेऊन. ए सगळे आले का? रिया चला शेळ्यांना घरी बोलवा. चल चल जायचं. तू शेळ्या तिकडे तो आपल्या शेळ्या शेळ्या घेऊन येऊ. चल चल शेळ्या घेऊन येऊ. रिया आमची एक शेळी पुढे गेलेली आहे आणि दोन शेळ्या इकडेच राहिलेल्या आहेत, मागच राहिलेले आहेत. ए आर्यन नीट ठेव. ए आणि इकडे चल. गवत दुपारी तर कापून टाकलं होतं शेळ्यांना, पण थोड्या वेळ तरी सुद्धा सोडल्या होत्या त्यांना चरण्यासाठी. ए चला घरी. इथं बिजलीच्या रानात गेलेत बघा फुलं. पिवळं पण फुलं आलेत हा, पिवळे पण आहेत, पांढरी पण आहेत. हा हाणताय थांब. इथं बघा या शेळ्या चरायचं झाल्यात तरी थांबल्यात इथं. छक छक पळाल्या. चला घरी. सुट्टी झाली की आता पार दिवस गेला की दिसतंय का दिवस गेलेला का?
मामा मी लय फुलं घेतली
कशाला फुलं तोडली इतकी? पळाले पळाले आता.
तुझ्यासाठी,
अभ्यासाचं घेऊन त्यांच्या माग पळतोय.
तुझ्यासाठी आणल्यात.
बर चला
नाही तुझ्यासाठी आणल्यात.
चला शेळ्या आमच्या पळाल्या पुढं पुढं आता.
देऊ का बुक फेकून?
हम्म नको नको चावी पडून जाईल. चावी नीट ठेव. आम्ही पण चाललो मस्त आता. झाली आमची आता सुट्टी आज दिवसभराची. शेळ्यांना गवत कापून टाक, कोंबड्यांना टाक. इथं इथं बसलो होतो आम्ही या हराळीवर. मस्त मस्त अशा हराळी. चावी ग म्हणतात तशी. ए बूट काढ तोंडातलं पिलू. पिदी मग घरी नेते तुला, घरी नेणार नाही.
दे ना.
पिदी फुल दे की त्याला एक एक फुल दे ना आणू त्याला. पिदी मग देते तुला फुल. पिदी अजून एक पिदे, अजून एक.
तुला ना दुकान जमत.
<laughs> आता नाही माझ्याकडे फुल द्यायला तुला, आता नाही फुल. खोटं बोलले तुझ्याशी मी. कुठून देऊ तुला फुल मी? कुठून देऊ तुला फुल मी? फुलच नाहीये माझ्याकडं, फुलच नाही माझ्याकडं. कुठून देऊ तुला मी फुल? हम्म कुठून देऊ? कुठून दे की त्याला एक फुल ग.
दुकान धरा, दुकान ही धरा.
मी त्याच्याकडनं दे ना त्याला एक. ते पी घेतली मी त्याच्याकडून. एक फुल दे फक्त. दे दे ना. हम्म पी घेतल्यावरच फुल दिलं बरं का आता तुला, लक्षात ठेव. नाही तर म्हणशील सारखी पी घेते आणि फुल देत नाही. दिलं आता. <laughs> तर चला बाय. आमचा आजचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असा बरं का. आम्ही आज शेळ्या चाराय गेलतो, कोंबड्यांना खायला टाकलं सगळ्याला. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आमच्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यामध्ये लगेच पडेल. तर चला बाय, असं सपोर्ट राहू द्या. भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.